पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी लोचनी लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा. भाऊता सुकृतांची जोडी, भौतम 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 सुकृतांची जोडी. म्हणून विठ्ठल आवड, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून आवडी. तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा.
माऊली ज्ञान ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सहाजणी. सहाजणी म्हणजे कोण? आपल्या शरीरातील सहा नाड्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे परमेश्वरा, मी तुझं रूप पाहिलं आणि माझ्या शरीरातील सहा नाड्या सुख पावल्या. त्या परमेश्वराचं रूप असं आहे की आपल्याला आनंदच वाटू लागतो, त्याच्या सहवासामध्ये आपण आनंदीच असतो, दुःख हे आपल्या जवळ सुद्धा स्पर्श करत नाही. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी. आज पहा, आपल्याकडे गणपती बाप्पा आहे, किती आनंदाचं वातावरण आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज हे म्हणतात, हे देवा, मी तुझं रूप पाहिलं आणि तुझं रूप पाहिल्यानंतर मला जो जो आनंद झाला, माझ्या शरीरातील ह्या ज्या सहा नाड्या आहेत त्या पावन झाल्यात, माझं समाधान झालं. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. देवाला कोण आवडत असत? जो चांगलं काम करत असतो. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. देवाला आवडत असतं कोण? ज्याचं काम चांगलं आहे, पुण्याचं काम घडत आहे, ज्याच्याकडून कोणाला मदत करण्याचं काम होत आहे, अशी लोक ईश्वराला आवडत असतात. पहा, आपण चांगलं केलं तर आपल्या बाबतीत सुद्धा चांगलं घडत असत. तुम्ही जर एखादं पुण्याचं काम केलं तर तुम्हाला सुद्धा ते पुण्य पुन्हा परत आपल्या पदरात पडतच असत. ईश्वराला हीच व्यक्ती आवडत असते जो दुसऱ्यांसाठी धडपडत असतो, दुसऱ्यांचं चांगलं करत असतो, तो परमेश्वराला आवडत असतो. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडे, देवाला असं आवडत. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व सुखाचे आगर बाप रुख रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे जे माझं सुख आहे, या सुखाचं जे माझं आगर आहे, जे ठिकाण आहे, तो एकच, तो पांडुरंग. त्या पांडुरंगा चरणी मी लीन झालो, त्या पांडुरंगा चरणावरतीच माझं जे सुख आहे, तेवढा आपण ईश्वरामध्ये एकरूप व्हावं लागतं. त्यानंतर आपल्याला खरा ईश्वर कसा प्राप्त होतो, कशी ईश्वर प्राप्ती होते, आपल्याला ईश्वर पावन कसा होतो, की त्या प्रकारे आपण भक्ती केली तर होतो. चंचल हे मन रामनामी लावा, तेणे तो विसावा होय जीवा. आपलं मन हे चंचल आहे आणि आपण ते रामनामामध्ये जर सतत ठेवलं तर मग त्यासारखा आनंद कुठेच नाही. सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर, सुखाचे आगर सुखाचे सुखाचे सर्व सुखाचे सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तोहा विठ्ठल बरवा बरवा. तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा, तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा बरवा. रब रब.